नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे मित्रासोबत ट्रॅक्टरवर आणि आज मी ब्लॉग शूट करत आहे. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आत्ताच मित्राने ट्रॉली भरून आणली होती गाळाची आणि आता मी पण चाललो त्याच्यासोबत गाळ टाकण्यासाठी. तर हा गाळ आता आम्ही लवाळ्याला टाकणार आहे. लवाळ्याला माझ्या कॉलेजमधला मित्र आहे, त्याच्या शेतामध्ये टाकणे आम्हाला हा गाळ. तर हे पाहू शकता, आपल्यासोबत गावातला मित्र पण आहे आणि आता आम्ही दोन ट्रॅक्टर वगैरे घेऊन चाललो. तर आता आम्ही आता चाललो आहे. तर आता आता रस्ता लागला आता ह्यो शेताकडचा. तर पहा कसा रस्ता आहे ह्यो. तर आता आम्ही शेतामध्ये पोचलेलो आहे मित्राच्या आणि आता आम्हाला ही ट्रॉली रिकामी करणे आहे. तर ते मित्राचे पप्पा सांगत आहे कुठे टाकायची ट्रॉली वगैरे, रिकामी कुठं करायची. तर आता तो मित्र आपला लावून घेते ट्रॅक्टर आणि आता ट्रॉली वगैरे रिकामी करून घेऊ आम्ही एकदा, नंतर आम्ही परत गाळा आणण्यासाठी जाऊ. तर हे पहा, आता ट्रॉली रिकामी करणं सुरू आहे आणि आता हायड्रोलिक केली केली ट्रॉली. तर पहा कसा आहे गाळ. तर आता रिकामी करून झालेली आहे पूर्ण ट्रॉली आणि आता ट्रॅक्टर आम्ही आता फिरून घेतले. आणि हे पाहू शकता, हे पण आपल्या मित्राचं ट्रॅक्टर आलं आहे. हे पण आपल्या गावामधला आहे मित्र, भाऊच आहे. तर आता हे पण ट्रॅक्टर आपलं आलेलं आहे मित्राचं. आणि पहा, एका रांगेत किती सारे ट्रॅक्टर आलेले आहे. गाळ टाकणं सुरू आहे मित्राच्या शेतामध्ये. तर पहा किती सारे ट्रॅक्टर एकामागे एक, एकामागे एक सुरू आहे. तर आम्ही आता शेतामधून निघालो आहे परत आता. तर आता रस्त्याने लागलो आम्ही आणि आता आम्ही चाललो पेनसावंगीला. तिथून गाळ घेणे आम्हाला आणि परत इकडे आणून टाकणे. तर आता इथे रेस लागली होती ट्रॅक्टरमध्ये की कोण अगोदर पुढे जाते. तर आता आम्ही ह्या एका ट्रॅक्टरला मागं पाडलं आणि आता हे परत मित्राला पण मागं टाकून आम्ही आता पुढंच गेलेलो आहे. तर पाहू शकता, आता इथे आम्ही आलेलो आहे पुलावर. हे पेनसावंगीचा पूल आहे आणि इथं आता ट्रॅक्टर थांबलेले आहे पुरे. आणि भाऊ पाहू शकता ट्रॅक्टरच्या गाण्यावर मस्त डान्स करत आहे. आणि आता आम्ही खाली गाळाकडे जाण्यासाठी आता ह्या रस्त्याने आलेलो आहे. आणि किती धूळ आहे बा या रस्त्याने. आणि हे ट्रॅक्टर इथे थांबलेले आहे, कारण आम्ही आता एकामागे एक ट्रॅक्टर आल्यामुळे यांना थांबणं लागले. आता मी ट्रॅक्टर चालवत आहे. तर पहा तुम्ही कसं चालवतो मी ट्रॅक्टर. खूप खड्डे खुड्डे या रस्त्याने, पण आता पहा कसं चालवतो मी. आणि हे पाहू शकता, या साईडनं गाळ वाहणं सुरू आहे, सॉरी भरणं सुरू आहे JCBनं ट्रॉलीमध्ये. आणि आता मी ट्रॅक्टर वगैरे लावून घेतो JCB जवळ. तर तुम्ही पहा कसा चालवतो ट्रॅक्टर मी.
तर आता ही खूप साऱ्या JCB, 5-6 JCB गाळ उकरण्यासाठी. आणि आता आपण ह्या JCB जवळ ट्रॅक्टर लावून घेऊ आपलं एकदा. तर आता मी ट्रॅक्टर लावून घेतलं JCB जवळ आणि आता भाऊ ते ट्रॉलीचा फालकाचं ते लावायला गेला मागे. तर आता ट्रॉली भरल्यानंतर आम्ही लगेच जाऊया. तर पाहू शकता ट्रॉली भरणं सुरू आहे आमच्या समोरच्या ट्रॅक्टरची. आणि आत्ताच मित्राला पैसे भेटलेले डिझेल टाकण्यासाठी, म्हणजे गाळावाल्याकडून पैसे भेटलेले. तर पाहू शकता आम्ही आलेलो आहे मस्त इकडे. तर हे पाहू शकता इथे पूर्ण पाणी असते आणि आता हे इथलचं सगळं गाळ वगैरे नेणं सुरू आहे तिकडे. आणि एवढंच पाणी राहिलं, हे ब्रिज खालचं एवढंच पाणी राहिलं. हे पूर्ण हे गाळ वगैरे सुरू आहे नाही, हे पूर्ण पाणी असते इथे. पण आता उन्हाळ्यामध्ये सर्व पाणी आटलं इथलचं. तर आता गाळ वाहणं सुरू केलं त्यांनी. तर आता आमच्या ट्रॅक्टरचे ट्रॉली भरलेली आहे आणि आम्ही आता परत निघालो ही पण ट्रिप टाकण्यासाठी शेतामध्ये. तर पहा आता भरलेली ट्रॉली घेऊन आम्ही चाललो. तर आता मी बसलो साईडला आणि ट्रॅक्टर आता मित्र चालवत आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आता. हे पहा किती वाकाने या रस्त्याने आणि खूप जोरात ट्रॅक्टर पळवतात काही काही पोरं. इथलचं आपण गाळ नेलेला आहे आणि इथं पाणी सध्या आता पहा ट्रॅक्टरची राहिली, एका रांगेत ट्रॅक्टर चाललेले आहे आणि खूप जोरात ट्रॅक्टर पळवले की धूळ वगैरे उडती. तर आम्ही पण चाललो आता ट्रॅक्टरची ट्रॉली भरून घेऊन टाकण्यासाठी. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही आलेलो आहे रस्त्यावर, वरती लागलो रस्त्याने. तर हा पाहू शकता आपण इथून आत्ता गाळ आणलेला आहे आणि वरतून पाहू शकता ब्रिजवरून. तर आता पोचलो आम्ही मित्रा शेतामध्ये परत आणि ही आम्ही दुसरी ट्रिप आता रिचवली. तर एका टायमाला 3 ट्रॅक्टर आलेले आणि तिन्ही रिकामे करत आहे, पाहू शकता. इकडे मित्र पण करत आहे रिकामे ट्रॅक्टर आणि हे काका आणि इकडं आपलं मित्राचं ट्रॅक्टर. तर 3 ट्रॅक्टर आता आम्ही रिकामे करून आम्ही आता पाहू शकता हायड्रोलिक केलेलं आहे. आणि आता आम्ही परत ट्रिप मारण्यासाठी आलो, म्हणजे गाळ आणण्यासाठी. आणि आता हे रस्त्यामध्ये काकाची पाईपलाईन फुटलेली आहे, त्यामुळे त्यांनी सगळ्याचे ट्रॅक्टर अडवलेले आहे. आणि सगळ्याचे ट्रॅक्टर अडवल्यामुळे लोक दांगडू करत होते आणि इकडे या साईडला भांडणं लागलेले पाहू. तर आता आम्हाला जायचं आहे घरी, कारण की आता ते ट्रॅक्टर नाही गेले, जाऊ दिले नाही त्यांनी पुढे. तर आता संध्याकाळ होते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.